नमस्कार मंडळी, मी Viraj Chavan तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या सफर अनलिमिटेड यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत भ्रमंतीसाठी अलिबागमध्ये. अलिबागमध्ये आपण एक दिवस स्टे करणार आहोत, त्याच्यामुळे आज आपण पहिल्यांदा अलिबागच्या समुद्रकिनारी आलो आहोत. आणि समुद्रकिनारी तिकडे पाठीमागे जो तुम्हाला किल्ला दिसतोय तो कुलाबा किल्ला आहे. त्या कुलाबा किल्ल्याची आज भ्रमंती करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत nagaon beachला.
See the sun goes down, driving lights in hearts, counting trees around. This is our daily to dream. My heart it's ghost with you.
हो, चला.
My heart is ghost with you.
Gateway of इंडियाकडून आपण मांडवाकडे चाललोय आणि मांडवाकडे जाताना सुंदर असा सूर्योदय आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे अरबी समुद्रामध्ये फक्त सूर्योदय सूर्यास्तच बघायला मिळतं असं नाही, तर सूर्योदयही सुंदर असा बघायला मिळतो. आणि असं हे मनमोहक दृश्य सध्या आपण बघतो आहोत. आणि चारी बाजूला फेरीच्या हे समुद्र पक्षी घिरट्या घालत आहेत. बघ, तुषारवर प्रेम जडलंय त्यांचं.
See the world, do you hear its call?
आपण मांडवा बंदराच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि इथून आता आपण पुढे अलिबागला जाणार आहोत. तर ज्या फेरीने आपण इथे आलो तर ती फेरीची एक प्रत्येकी बस असते आणि त्या बसचेही पैसे त्या फेरीच्या पैशांमध्ये इन्क्लुडेड असतात. तर त्या बसने आपण आता अलिबागला जाणार आहोत. अलिबाग फिरायला माझ्याबरोबर आला आहे तुषार. तुषार, त्याच्यानंतर आहे तुषारची वाईफ पूनम आणि हा माझा बाय माझी बायको <laughs> प्राजक्ता.
अरे आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून गेटवे ऑफ इंडियाच्या इथे येतो, जर तुम्हाला अलिबागला यायचं असेल तर तिथे दोन रूट आहेत. एक तर तुम्ही बाय रोड येऊ शकता अलिबागला, ती जवळजवळ तीन ते चार तासाची जर्नी आहे. त्याच्यानंतर दुसरा रूट म्हणजे तुम्हाला अलिबागला यायचं असेल तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून गेटवे ऑफ इंडियाच्या इथे येऊ शकता. आणि गेटवे ऑफ इंडियावरून आपण I guess Ajanta ही फेरी पकडली, बरोबर? आणि तिथे पर पर्सन दीडशे रुपये घेतले आणि त्या दीडशे रुपयामध्ये तुम्हाला बस सेवा पण उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा मांडवाला येता तर मांडवापासून अलिबागपर्यंत बस सेवा आहे. येस, फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि अलिबागच्या बीचला जर तुम्हाला अलिबाग बाजारपेठेतून यायचं असेल तर आपल्याकडून जवळजवळ दहा रुपये घेते पर पर्सन. शेअरिंग ऑटोने येऊ शकता. त्याच्यामुळे अलिबागला पोचायचा आमचा एकंदरीत खर्च, जर ट्रेनचा आमचा जर खर्च सोडला सी एस टीपर्यंतचा, तर तो फक्त एकशे साठ रुपये आहे. तर तुम्ही एकशे साठ रुपयामध्ये अलिबागला येऊ शकता. थोडं वेळ बीचवर फिरूया, या समुद्रकिनारी फिरूया आणि त्याच्यानंतर आता आपल्याला कुलाबा किल्ल्याकडे जायचं आहे. कुलाबा किल्ल्याच्या इथे आपण पायी चालतही जाऊ शकतो जर इथे ओहोटी असेल तर, पण आता सध्या भरती चालू आहे, त्याच्यामुळे आपण पायी चालत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आता आपल्याला एक होडी बघायची आहे आणि मी इथे होडीवाल्यांना विचारलं आतमध्ये जाण्यासाठीची किंमत, तर ते बोलतात की दोनशे रुपये प्रत्येकी द्यावे लागते. बघूया चार्जेस अजून थोडे कमी करतात का.